शांतीनिकेतन इथे समर कॅम्पचे आयोजन. गौतम भैया पाटील, नवप्रसारण न्यूज, सांगली.
नमस्कार, माझं नाव साई कलाम कोरबू. शांतिनिकेतन लोकविद्यापीठ हे सांगलीतील 40 एकरचं खूप मोठं परिसर आहे. क्रीडा, संस्कृती आणि शैक्षणिक या सर्व घटकांबद्दल शांतिनिकेतनचं पूर्ण महाराष्ट्रभर नाव लौकिक आहे. या संस्थेचे संस्थापक संचालक प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेब यांचं ब्रीद होतं, एखाद्या विद्यार्थ्याचं मन, मनगट आणि मेंदू हे मजबूत पाहिजे, हे अतिशय सदृढ पाहिजे. या दृष्टिकोनातनं या संस्थेची स्थापना, रचना आणि शिक्षण पद्धती रचण्यात आली. 1978 साली बॅरिस्टर GD Patil Gymkhana या संस्थेची स्थापना प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेबांनी केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रातील विविध उपक्रम या परिसरात आणि सांगली जिल्ह्यातील व तसंच पंचक्रोशीत राबवण्यात आले. त्याच संस्थेचा एक मोठा उपक्रम म्हटला तर MSPD summer camp, military skills and personality development हा उन्हाळी शिबिर जे आहे, MSPD summer camp, त्याची स्थापना झाली आणि 1996ला पहिला कॅम्प झाला. 16 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला हा उन्हाळी शिबिर किंवा हे जे कॅम्प आहे हे आता आपण 500 विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन पोहोचलेलो आहोत. या कॅम्पसाठी महाराष्ट्राच नव्हे तर बाहेरच्या 7 ते 8 राज्यातनं जवळजवळ एक 500 मुलं आणि मुली येतात. 60% मुलं आणि 40% मुली असा या कॅम्पचा रेशो असतो. तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, चेन्नई असेल, अशा विविध राज्यातनं मुलं मुली येतात. विशेष म्हणजे मागच्या 5 वर्षापासून भारताच्या बाहेरील काही विद्यार्थी या कॅम्पसाठी येत आहेत. 2 वर्षांमागे जॉर्जियातनं 2 मुलं होती, यावर्षी सौदी अरेबियातनं एक मुलगा आहे, लंडनहून 2 मुलं आहेत. तर या कॅम्पची लौकिकता अशी वाढत चाललेली आहे. या कॅम्पमध्ये 16पेक्षा जास्त ॲक्टिव्हिटीज आहेत. याच 40 एकरच्या परिसरात सर्व मुलांना प्रशिक्षण दिलं जातं, त्याचं सर्टिफिकेट दिलं जातं. 21 दिवस आईवडिलांविना मुलं मुली इथं राहतात आणि हे सगळ्या ॲक्टिव्हिटी शिकतात. मुलांना स्वावलंबी बनवणं, मुलांना आत्मनिर्भर करण्यापेक्षा त्यांचं स्टेज डेअरिंग, स्पीच कमांड, स्वतःच्याच गोष्टी स्वतः करणं, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम हे MSPD मुलांना शिकवत असतं. आणि यासाठी जिम्नॅस्टिकचे नॅशनल कोच आणि कॅम्पचे ऑर्गनायझर श्री गौतम पाटील सर हे यांची ह्या कॅम्पची पूर्ण रचना ही त्यांनी केलेली आहे.
आणि या कॅम्पमध्ये जी काय मुलं येतात त्यांना आपण राहण्यासाठी हॉस्टेल्स आहेत, मुलींचे मुलांचे स्वतंत्र हॉस्टेल्स आहेत. सकाळी 6ला यांचा दिनक्रम सुरू होतो, तो संध्याकाळी 8:30ला संपतो. आणि यामध्ये त्यांच्या पूर्ण उन्हाळ्याची तीव्रता बघता आहाराची आणि त्यांच्या विश्रांतीची सगळी काळजी आपण घेतलेली असते. 40पेक्षा जास्त NIS coach आहेत जे या पूर्ण कॅम्पला हँडल करतात, मुलांना प्रशिक्षण देतात. आणि हा कॅम्प प्रत्येक वर्षी मे महिन्यात 1 तारीख ते 21 तारीख या कालावधीत होतो. 10 ते 24 वर्ष या कॅम्पसाठीचा वयोगट आहे. तर या कॅम्पचा फायदा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन कॅम्पचे ऑर्गनायझर श्री गौतम पाटील सर यांनी केलं आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.